लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी बेमुदत संपाचं हत्यार उचललेलं असून गेल्या चोवीस दिवसांपासून सुरू असलेल्या या संपामध्ये अद्याप काहीही तोडगा निघालेला नाही. संपाचा फटका अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना बसलेला असून राज्य शासनाच्या महिला आणि बालकल्याण विभागानं नो वर्क नो पे या अनुषंगानं मानधन थांबवण्याचे आणि पर्यायी व्यवस्था उभी करण्याचे निर्देश जिल्हा परिषदांना दिलेले आहेत. जिल्ह्यातील अंगणवाड्या बंद करून सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी प्रलंबित मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून संप पुकारलेला आहे. या संपाचा फटका लाखो बालकांना बसत असून अंगणवाडी बंद असल्यानं सहा वर्षांपर्यंतची तब्बल तीन लाख बालके पोषण आहारापासून वंचित आहेत. सोबतच गर्भवती मातांची तपासणी, लसीकरण, कुपोषण निर्मूलन आदी कार्यक्रमांवर देखील मोठा परिणाम होतो आहे. तोडगा निघत नसल्यानं महिला आणि बालकल्याण विभागानं थेट पत्र काढत बालकांना नियमित पोषण आहार मिळावा यासाठी पर्यायी व्यवस्था उभी करण्याचे आदेश दिलेले आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात राजू देसले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रामध्ये दोन लाखापेक्षा अधिक अंगणवाडीच्या कर्मचारी, सेविका आणि मदतनीस संपावरती चार डिसेंबरपासून आहेत. या संपाच्या ज्या मागण्या आहेत की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, त्यांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन त्वरित देण्यात यावी, या मागणीसाठी संप सुरू आहे. परंतु महिला बालकल्याण विभागाच्या आयुक्तांनी जे परिपत्रक काढलं आहे की काम नाही केलं तर मोबदला मिळणार नाही, त्याचप्रमाणे हे काम इतरांनी करावं अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. पहिल्यांदा ह्या पत्रकाचा आम्ही जाहीर निषेध करतो. अंगणवाडीचा संप मोडीस काढण्याकरता त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. त्यांनी प्राथमिक शिक्षक असतील, शालेय पोषण आहारच्या बचत गट असतील, यांनी पोषण आहार तयार करावा अशा प्रकारचं परिपत्रक काढलेलं आहे. परंतु या सर्व संघटनांशी आम्ही बोलत आहोत आणि कोणत्याही संघटना अंगणवाडीच्या कार्यकर्त्यांचं काम करणार नाही अशी भूमिका महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घेत आहेत आणि या संपाला पाठिंबा व्यक्त करतायत. उद्या महाराष्ट्रभर या सर्व परिपत्रकाची होळी करण्याचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. शासनाने आंदोलन मोडीत काढण्यापेक्षा अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या प्रश्नाला चालना देऊन हे प्रश्न मार्गी लावावेत, मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करू आणि या परिपत्रकाचा मी या ठिकाणी आयटकच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
दरम्यान आता महिला बचत गट, स्वयंसेवक, ग्रामसेवक, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या मदतीनं पोषण आहाराचे वाटप करावे असं सांगितलं जात आहे. तात्पुरत्या स्वरूपात सेविकांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत काम सुरू ठेवावं, तसेच संपकाळात मानधनासाठी हजेरी भरण्यात येऊ नये अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.